हॅलो फ्रेंड, तर आता तीन साडेतीन वाजले आणि आज आहे ना या गव्हाणी खाली ना मुरुम टाकलाय, म्हणजे गायन खाली पाणी पण मारले वाटतं ना, पाणी पण मारलं. काय करते?
उतरट जायला
हा का, पाईप काढलाय काय?
टाकायचं, तो खराब झालाय.
मोठा टाकणार आहे का? हा, म्हणजे गायांची मुत्रट जायला का?
हम्म.
धरा पाणी, चहा ठेवेल. हा, भारी मुरुम टाकला बरं का, गायांखाली मुरुम टाकलाय. लय चिडचिड होत होती बरं का, मुरुम टाकून पाणी मारले मस्त. गाई आता तिकडे बसली सावलीला, कारण की चार वाजता इकडे घ्यावं लागतील ना परत, तोपर्यंत भारी झालं. निघणार पण नाही आहे ना आता, हा पॅक बसल पाणी मारल्यावर. तर तिथं शेळ्यांपाशी मुरुम आहे तर तो टाकलाय मामांनी, तुम्ही टाकला ना? मामांनी भरून दिला, मिस्टरांनी टाकलाय. भारी झाला. मोठे मोठे दगड पुढं घेतले, बारीक बारीक पुढं पण खड्डे होते ना बरेच याच्या पे तिकडं नाही बरे, त्याच्यामुळे तिकडे नाही टाकलं का हो?
टाकायचं पण चाललंय.
हा का, जसं टाइम भेटेल तसा, कारण आता परत गायांचा टाइम होईल, गायांना इकडे घ्यावं लागेल, चारायला जावं लागेल. एकच गाय उभी, बाकी सगळ्या बसलेल्या आहे, शेळ्या पण बसल्या. चहा घ्यायला चला ना. तर इथला मुरुम टाकलाय, अजून टोकर ती इथंच पडली आहे. पिल्लू मामासोबत गप्पा मारते.
खेकड्या
ऐ ऐ ऐ
पाय खेकड्या, पाय खेकड्या, खेकड्या, पाय खेकडी,
पिल्लू काय म्हणते बाबा? बाबा सोबत खेळती काय?
पाय खेकडी, पाय खेकडी.
हा का, हा बाबा सोबत खेळती तू? हा खरंच खरंच का बाबा सोबत खेळती? अरे बाबू अय्यो, किरकाळ ठोकी ती ती <laughs> किरकाळ ठोकी ती मामा ती. काय करती? फुल शर्ट आणली तिला, कारण की आता थंडी आहे ना, भरपूर अशी थंडी पडती, त्यामुळे तिला आहे ना पॅन्टी आणि फुल शर्ट आणले. हा तुला शर्ट आणले का फुल? हा हा का, तू सांगती का मला शर्ट आणली म्हणून? हा हा का, हो खेळा बाबासोबत. बाबा थकले, मी बाबाला चहा देते. हा बाबाला चहा आणते मी. हा खेळा. तर मामांना दिलं होतं पाणी मी. इकडे ना मी चहा उकळायला ठेवलेला होता, पाणी द्यायला गेलते त्यावेळेस, तर मस्त असं चहा पण उकळलाय.
धरा मामा, तुला प्यायचं का पिल्लू चहा? हम्म पिल्लू तुला प्यायचं बाबा चहा? सॉक्स तोंडात घालती ती. धरा, खेळा खेळा बाबा. औ औ काय तुला प्यायचा? तुला प्यायचा? हा दी दी, खेळा तू, खेळ खेळ सायकल सायकल. तर आत्या आहे ना गावात गेलंय, आत्यांचं थोडंसं काम होतं त्यामुळे आत्या नाही आहे. कसं झालं चहा?
भारी.
छान झाला ना? जा चांगलं मामा.
चांगलं.
तर लहान बाळांना जर सर्दी झाली ना तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते, म्हणजे आपला घरगुती उपाय. तर सर्दी झाली आपण एकतर हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, नाहीतर मग घरच्या घरी आपण उपयोग पण करतो लहान बाळाला. शक्यतो ओवा जो असतो ना म्हणजे अजवाईन, तर हे बघा ही ओव्याची पुडी आहे आणि ही घरात आपल्या कायम राहती, म्हणजे आपल्या किराणामध्ये राहतीच ती ववा. तर हे वव्याचं काय करायचं माहिती का, मस्त असं तवा धुवून घ्यायचा आणि तवा धुवून घेतला ना तर तो ववा आहे ना तव्यावरती गरम करायचा. एका प्लेटमध्ये मी तो काढून घेतलेला आहे ववा. आणि तवा काय करायचा, गरम करायचा चांगला व्यवस्थित, आधी धुवून घ्यायचा, म्हणजे कसं तिखट असतो ना कधी कधी तवा, त्यामुळे आपण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर ओवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि तो आहे ना तव्यावरती कमी गॅसवरती, म्हणजे तो जळतो ना त्यामुळे कमी गॅस करायचा. कमी गॅसवरती मंद गॅसवर चांगला म्हणजे असा लाल जरत होईपर्यंत, म्हणजे गरम होईपर्यंत असं त्याला हलवीत राहायचं. आणि कसं सारखं सारखं बाळाला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही ना, धुरी म्हणजे आपण काय म्हणतो वाफ द्यायला. तर घरगुती उपाय हा, तर मी भरपूर वेळेस ट्राय केला आहे आणि तुम्हाला पण माहीत असणार आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते की लहान बाळाला जर सर्दी झाली ना तर तुम्हाला माहिती आहे मला सर्दी झाली होती सहजच आहे, म्हणजे आईला जर सर्दी झाली तर बाळाला नक्कीच होते, त्यामुळे आईने जास्त काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराची. त्यामुळे आता किती नाही म्हणलं थंडीचे दिवस आणि पाऊस पण चालू होता मागं मागं, त्यामुळे मग मला सर्दी झालेली आहे आणि मला झाली त्यामुळे तिला पण झाली शिवन्याला. तर गरम झाला आहे बघा, तर तो आहे ना काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ ठेवला का तो जळून जातो, त्यामुळे तो काढून घ्यायचा असतो. तरी बघ मी काढून घेते. तर घरगुती हा उपाय मी भरपूर वेळेस करते आणि आत्यांनी पण मला सांगितलं की लहान बाळाला समजा सर्दी झाली तर ववेनी ना बाळाची छाती नाकाला ववेनी शेकवायचं.
तरी बघा मी गरम करून आणलेला आहे बाबा. तर गरम करून आणल्यानंतर ना काय करायचं माहिती का, बाळाचं बाळाचं जे असतं ना पातळ, तर ते बाळातं घ्यायचं आणि त्यावरती टाकून घ्यायचा तो ववा आणि बाळाला शेकवायची, म्हणजे बाळाची छाती नाकावरती थोडंसं शेकवायचं बाळाला, म्हणजे वाफ द्यायची आपण थोडक्यात वाफ जी म्हणतो ना, तर वाफ द्यायची. तरी बघा अशा पद्धतीने मी ववा टाकून घेतला याच्यामध्ये आणि आता तिला वाफ द्यायची आहे. तिला पण सर्दी झालेली आहे बघा, त्यामुळे तिला अशी वाफ देत राहायची. दोन्ही साईडने तिला आहे ना असं नाकावरती धरायचं, कारण आहे ना गुंडाळून घ्यायचा तो ववा बाळात्यामध्ये आणि असं नाकावरती धरायचं तिला. ती बरोबर श्वास घेते, हम्म ती बरोबर ओढते. लय शहाणं पिल्लू आहे, बरोबर वरती ओढतंय ती पिल्लू. आणि त्यानंतर इथं जे असतं ना छाती जे म्हणतो आपण, तर ही छातीसुद्धा शेकवायची बाळाची, जेणेकरून बाळाला सर्दी पण होत नाही आणि जर झालीच तर कमी होऊन जाते, छाती पण भरत नाही बाळाची. तर अशा प्रकारे छाती पण शेकवायची. पिल्लू श्वास घे, श्वास घे बाबा, थांब. तर तिला गावात पण नेलं होतं हॉस्पिटलमध्ये वाफ द्यायला, तर सारखं सारखं कसं वाफ देऊ नये म्हणत्या, चांगलं नसतं ते, मग घरगुतीच आपला उपयोग करून बघायचा. तर अशी बाळाला वाफ द्यायची, सर्दीला पण फरक पडतो. ती कशी घेते बघा ना पिल्लू, ती बघा कशी बघती त्याच्याकडे. <laughs> काय करती तू, वाफ घेती? खायची नाही बाबा ते, चाटायची नसतं, फक्त श्वास घ्यायचा त्याचा. तरी तर छातीला पण शेकवायचं, गरम वा ववा राहतो ना तर त्याने शेकून घ्यायचं. <laughs> तिथं नाचती घेते ती बाबा, म्हणजे श्वास वरती घेते ती, भारी वाटतं, रडत पण नाही ती, काही नाही.